अंबरनाथमध्ये देखील संताप व्यक्त करण्यात आला. शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली.
निवडणूक पुढे ढकलण्याला भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण जबाबदार असल्याचा आरोप शिंदे सेनेनं केलाय. तर शिवसैनिकांनी निवडणूक अधिकाऱ्यांच्या दालनात जाऊन जोरदार घोषणाबाजी केली आहे. निवडणूक आयोगानं लोकशाहीचा गळा घोटला असा हल्लाबोल शिवसैनिकांनी केलाय.
अंबरनाथ शहरातील शिवसेनामय वातावरण असताना या निवडणुकीमध्ये क्रिकेटमध्ये जसं असतं, बॅट्समन आमचे, बॉलर आमचे, पिच आमचं आणि निवडणूक आम्ही जिंकणारच होतो. परंतु थर्ड हॅम्परच्या माध्यमातून ही निवडणूक पुढे ढकलण्यात आलेली हे सत्य आहे.